हिंगोलीच्या आसोंदा येथे पाटोदा गावाचा आदर्श घेत जो कोणी व्यक्ती ग्रामपंचायतचा कर पहिले भरेल त्या व्यक्तीला ग्रामपंचायत समोरील ध्वजारोहण करण्याचा मान देण्यात येईल, असे सरपंच साहेबराव शिंदे पाटील यांनी सांगितले. आज पहिला ध्वजारोहणाचा मान आत्माराम शिंदे पाटील यांना मिळाला. यावेळी करदात्यांचा हार घालून सत्कारही करण्यात आला. प्रत्येक गावकऱ्यांनी ग्रामपंचायतचा कर हा वेळेवर भरावा व ग्रामपंचायतला सहकार्य करावे, यातूनच विविध उपक्रम राबवण्यात येणार असल्याचेही सरपंच साहेबराव शिंदे पाटील यांनी आज टीव्ही ट्वेंटी फोरशी बोलताना सांगितले. यावेळी माजी पोलीस पाटील श्रीरंग शिंदे पाटील, सरपंच श्री साहेबराव शिंदे पाटील, ग्रामसेवक बी जी मोरे, ग्रामपंचायत सेवक प्रकाश शिंदे पाटील आदींची उपस्थिती होती. टीव्ही ट्वेंटी फोर मराठी मुख्य संपादक Raju Magar, हिंगोली.
हजार चोवीस रोजी आपल्या आसोंदा येथील श्री आत्मारामजी शिंदे यांनी ग्रामपंचायतच्या कराची पहिली पावती फाडली आणि त्यामुळे त्यांना आजचा ग्रामपंचायतचा ध्वजारोहणाचा मान सरपंचाच्या हस्ते देण्यात आला. फार आनंदाची गोष्ट आहे. असंच जर प्रत्येक नागरिकांनी केलं तर गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, असं एवढं या प्रसंगी सांगू इच्छितो.